ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
चंदगड मतदारसंघातील वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करा, आमदार शिवाजी पाटील यांनी विधान भवनात उपस्थित केला मुद्दा. विधान भवनात चंदगड मतदारसंघातील वन्य प्राण्यांच्या उपद्रवाविषयी औचित्याच्या मुद्द्यावर प्रश्न उपस्थित करत यावर त्वरित उपाययोजना करण्याची मागणी आमदार शिवाजी पाटील यांनी केली.
चंदगड व आजरा तालुक्यामध्ये हत्ती, रानगवे, बिबटे, वाघ, अस्वल, चित्ते, रानडुक्कर, मोर व इतर जंगली प्राण्यांमुळे शेतीचं अतोनात नुकसान होत आहे. हे प्राणी शेतकरी व नागरिकांच्यावर हल्ले करत आहेत. कैलासवासी श्री अजित मारुती कांबळे या शेतकऱ्याचा जंगली प्राण्यांच्या हल्ल्यात जखमी होऊन काल मृत्यू झाला. या कांबळे परिवारास शासनाने लवकरात लवकर नुकसान भरपाई द्यावी अशी विनंती केली. अशा प्रकारे दिवसेंदिवस जंगली प्राण्यांपासून शेतकरी व नागरिकांच्या जीवाला धोका वाढत आहे. त्याचबरोबर शेतीचे नुकसानही प्रचंड होत आहे. नुकसान मंजुरीचे अधिकार वनक्षेत्रपालास द्यावेत. मिळणाऱ्या शासकीय नुकसान भरपाईमध्ये वाढ होऊन मिळावी. डुक्कर व रानगव्यांचा बंदोबस्त करावा. हत्ती प्रतिबंधक चर मनाई रद्द करावी. जंगलालगत असणाऱ्या शेतांना कुंपण व विमा संरक्षण द्यावं. जंगली प्राण्यांसाठी जंगलातच चारा व पाण्याची सोय करावी अशी मागणी केली. वनक्षेत्रातील गावांमध्ये खडीकरण व डांबरीकरण करण्यास शासनाने परवानगी द्यावी. वन विभागाने आवश्यक तिथे ना हरकत प्रमाणपत्र घ्यावं, जेणेकरून नागरिकांना सोयीचे होईल, असे मुद्दे आमदार शिवाजी पाटील यांनी उपस्थित केले. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
सदस्य शिवाजी पाटील.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, माझ्या चंदगड विधानसभा क्षेत्रातील चंदगड आजरा तालुक्यामध्ये हत्ती, गवेरेडे, बिबटे, वाघ, अस्वल व ब्लॅक पॅन्थरसुद्धा इतर पाण्या यांच्या उपद्रवामुळे शेतकऱ्यांचे पिकाचे अनोखं नुकसान होत असून आज अजित मारुती कांबळे या शेतकऱ्यांचा मृत्यू झाल्याने त्यांच्या कुटुंबाला नुकसान भरपाई मिळावी ही कळकळीची विनंती मी शासनाला करत आहेत. आणि तसेच वनप्राण्यांच्या हल्ल्यामुळे शेतकऱ्यांच्या जीवितास रोजचा धोका निर्माण होत आहे. आजरा चंदगड वनक्षेत्र मोठे असल्यामुळे शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणात नुकसानी सामोरं जावे लागत आहे. नुकसान भरपाई देखील तटपुंजी मिळत आहे. शासनाने त्याची गंभीर दखल घ्यावी. शासकीय नुकसान भरपाईमध्ये वाढ होऊन मिळावी. पीक नुकसान मंजुरीचे अधिकार वनक्षेत्रपालात यांना देण्यात यावेत. मागील 5 वर्षात वन गवा व डुक्कर या प्राण्यांच्या संख्येमुळे प्रचंड मोठी वाढ झालेली आहे. त्यांच्या बंदोबस्त उपाययोजना नियोजन करण्यासाठी करण्यात यावी व हत्ती प्रतिबंध चरीबाबत काढलेला मनाई आदेश रद्द करण्यात यावी ही कळकळीची विनंती करते अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, जंगलगत असलेल्या शेतकऱ्यांचे पिकाचे विमा उतरवण्यास यावेत, तर 100% अनुदानित सौर कुंपण देणे, जंगली प्राण्यांसाठी जंगलातच पाणी व वनचाऱ्याचे नियोजन करणे हे अपेक्षित आहे. तेवढं शासनाने दखल याची गंभीर घ्यावी. वनक्षेत्रातील मुख्य रस्त्यावर वाडी वस्त्यावर जाण्यासाठी डांबरीकरण व खडीकरण करण्यासाठी मंजुरी देण्याचा अधिकार जिल्हा वन अधिकारी यांना देण्यात यावेत. वनक्षेत्रामध्ये येणारे गाव व तेथील जोड रस्ते करण्यासाठी तात्काळ न हरकत मिळावी ही विनंती करत आहे.